लग्न केलं, तिच्या आईनं तिच्या पतीसोबत जर ती सासरला जात असेल तर तिला सांगत जावं, बाई तायडे चांगलं वागत जा बरं का, तिथे गेल्यानंतर पतीला उलट बोलत जाऊ नको, सासू सासऱ्यांचा आदर करत जा. ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी घरामध्ये वावरत असताना डोक्यावरून पदर घेत जा. रस्त्यानं चालत असताना वरी तोंड करून चालत जा जाऊ नको, खाली तोंड करून चालत जात जा. दरवाजात उभा टाकून केस खाजीत उभा टाक जाऊ नको. डोक्यात जर वा झाल्या तर उमऱ्यावरून वा कधी काढत बस जाऊ नको. पतीची मर्जी राखत जा. पती जेणेकरून आपल्या हातात कसा येईल असं असं सांगावं लागतं ना, आपल्या लेकीला असं सांगावं लागतं ना. जर सासरा जर लईच वटवट करू लागला त्याला एक एक वेळ उपाशी ठेवत जा असं सांगावं लागतं ना. सासू जर लईच आकार करत असेल तर त्या सासूला अशा तिच्या झपऱ्या धरायच्या. झिपऱ्या झिपऱ्या तुमच्याकडे झिपऱ्याच म्हणतात ना, काय म्हणतात, काय हसायल्यात बुवा ह्यांना काय गोष्ट पटायला लागली ही, अशी झिपरी धरायची त्या सासूची, गरगर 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 फिरवायची आणि चौकटीवर आपटायची, असंच ना. तसं सांगत जाऊ नये. अरे संस्कार मुलीला द्यायचे, आईनं कशी बाई चांगलं वागत जा. अशीच एक आई होती, नवीन लग्न झालं तिच्या मुलीचं, ती संस्कार द्यायला लागली, बाई ज्येष्ठ श्रेष्ठांचा आदर करत जा, पतीची मर्जी सांभाळीत जा, पतीला उलट शब्दानं बोलत जाऊ नको, पतीचा आदर करत जा, पती जेवल्यानंतरच जेवत जा, पती जेवण्याच्या आधी तूच डचा डचा खात जाऊ नको. ही सगळं त्या माईनं सांगितलं. ह्या पोरीनं ऐकून घेतलं ना ऐकून घेतलं ना, आई मी नांदले तर कळालं का तुम्हाला?